सन्मान्य सदैश खोतकर जी आणि अध्यक्ष महोदय ज्ञानराधा मल्टीस्टेट यांनी संपूर्ण मराठवाडा व्यापन टाकलेला आहे अध्यक्ष महोदय जालना बीड आणि या संपूर्ण भागामध्ये लाखो लाखो गरीब लोकांचा हा पैसा जास्तीचं अमिष व्याजाचं अमिष देऊन या ठिकाणी हा पैसा जमा केला गेला माने बबनरावने अत्यंत चांगल्या पद्धतीने हा विषय या ठिकाणी मांडला अध्यक्ष महोदय माझी पेसिफिक मंत्री महोदयाला तीन प्रश्न आहेत सेंट्रल रजिस्ट्रार यांनी महाराष्ट्राला कोणत्या प्रकारचे वसुलीचे आदेश दिलेले आहेत हा पहिला प्रश्न पुन्हा एकदा सांगतो सेंट्रल रजिस्ट्रारनी महाराष्ट्राला कोणत्या प्रकारचे वसुलीचे आदेश दिलेले आहेत हे दिले असतील तर मग ठेवी दा, दारांच्या ठेवी आपण कधी परत करणार आहोत संचालक मंडळांच्या प्रॉपर्टी आपण जप्त करण्याच्या संदर्भातली कारवाई सुरू केलेली आहे का या सर्व लोकांवर एनपीडी डी च्या माध्यमातून गुन्हा दाखल केलेला आहे का केलेला असेल के तर ठीक आहे नसेल केलेला तर एनपीडी डी च्या अंतर्गत हा गुन्हा दाखल केला के जाईल का माझे चार पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय मी याच्या आधीच देखील उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की सदर संस्थेवर नियंत्रण हे केंद्र सरकारचं आहे आणि राज्य सरकारला देखील याच्यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे किंवा किमान केंद्र सरकारचं कार्यालय ह्या ठिकाणी कार्यरत असलं पाहिजे याच्याकरता राज्य सरकारनं त्या ठिकाणी केंद्राला विनंती केलेली आहे बबनरावजींनी सांगितलं की त्या ठिकाणी केंद्र सरकारसोबत समन्वय साधून लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केंद्र सरकारसोबत समन्वय साधून याच्यामध्ये अडकलेल्या लोकांचे पैसे कसे तात्काळ वापस करता येईल याच्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपण जे म्हणतायत की एनपीडी ऍक्ट अंतर्गत तर निश्चितपणे जर का ते कायद्याच्या याच्यात बसायचं तर आपण त्या ठिकाणी कारवाई करतो